नमस्कार, मी ज्योती, ज्योतीज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण गव्हाच्या पिठापासून बिस्किट कसे बनवायचे ते बघितलेलं आहोत या व्हिडिओमध्ये. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेलच. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा. बघू शकताय अप्रतिम दिसत आहे, चवही खूप छान लागते या बिस्किटांची. विकत आणून खाण्यापेक्षा अशा घरच्या घरी बनवलं तर आणखीन चांगलं, पौष्टिकही असतं. बघू शकताय असा मस्त कलर आलेला आहे या बिस्किटांना, अप्रतिम दिसत आहे. घरातले जे साहित्य आपले अवेलेबल असतात त्याच साहित्यापासून मी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुम्हाला दाखवण्याचाही प्रयत्न इथं केलेला आहे. बघू शकताय कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. मस्तच बघू शकताय, मस्त असे आता थंड पण झालेले आहेत आणि असे एकदम कडक झालेले आहेत, म्हणजे कुरकुरीत झालेले आहेत आपले बिस्किट. बघू शकताय अप्रतिम दिसत आहेत. चला तर बघूया बिस्किट कसे बनवायचे ते पण गव्हाच्या पिठापासून. आज आपण गव्हाच्या पिठापासून बिस्किट बनवणार आहोत. तर इथं मी अर्धा कप दही घेतलेला आहे. बघू शकताय घट्टसर थोडंसं दही आहे माझं. आणि इथं मी तर आता इथं 1 कप साखर, अर्धा कप दही आणि 1 कप साखर घातलेली आहे मी इथं. आणि आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला बाजूला ठेवून देऊया. आणि आता आपण गव्हाचं पीठ 2 कप घेणार आहे इथं मी. 1 कप, 2 कप, 4 चमच सुकं खोबरं, किसलेलं सुकं खोबरं आहे हे, ते घेतलेलं आहे मी. आणि आता इथं एक 4 चम्मच मी रवा घेत आहे. बघू शकताय 4 चम्मच. आता आपलं तूप आहे इथं मी तूप घेतलेलं आहे, एक 5-6 चम्मच तूप आहे इथं, बघू शकताय. तूप पण याच्यामध्ये घालून मस्त असं याला खलवून घ्यायचं आहे किंवा एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. बाहेरून मार्केटहून आणून खाण्यापेक्षा घरातल्या घरात असं बनवू शकताय तुम्ही, एकदम सोपी रेसिपी आहे. आता याला एकजीव करून घ्यायचं आहे, बघू शकताय मस्त.
बघू शकताय मस्त असं मालिश झालेली आहे किंवा मिक्स करून झालेलं आहे म्हणू शकताय. तर आता आपण याच्यामध्ये हे वतून घेऊया, जे दही आणि साखर मिक्स करून ठेवलं होतं. थोडं थोडं मिक्स करा, एकदाच मिक्स केलं की अंदाज कळणार नाही. हे बघा, असं एकदम टाईट डो बनवायचा आहे आपल्याला, घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. हे बघा, हे बघा <clears throat> mix करून झालेला आहे आणि गोळा पण मळून झालेला आहे. बघू शकताय असा गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला. थोडंसं आता याला मालिश करायची आहे, जास्त मालिश करायची नाही, थोडीशी आपली. आणि आपल्याला दह्याचं जर तुम्हाला मिश्रण पुरत नसलं तर तुम्ही दुधाचा किंवा पाण्याचा हात सुद्धा लावू शकता याला. थोडासा आता याला मालिश करून घ्यायचं आहे. लक्षात असू द्या, जास्त मालिश करायची नाही आपली पिठाची, फक्त गोळा एकजीव होईपर्यंतच आपल्याला मालिश करून घ्यायची आहे. आणि असे दोन भागामध्ये डिवाइड करायचं आहे याला. आता मी इथं पोळपाट घेतलेलं आहे, त्या पोळपाटावर असं गोल करायचं आहे किंवा चौरसही करू शकताय तुम्ही. आता बघा इकडं असं चपटा भाग करून घ्यायचा आणि चाकूने असे पातळ स्लाइस करून घ्यायचे याचे. तुम्ही लाटूनही करू शकताय, थोडंसं हातानं सुद्धा सेट करू शकता याला. आजूबाजूचे आपले हे सेट होत नाही ना, तर हे असं दाबून घेऊ शकताय आणि मस्त असा आकार देऊ शकता याला. बघू शकताय मस्त असं स्लाइस होत आहेत. अशाच पद्धतीनं कापून घ्यायचं आहे आता आपल्याला. हे बघा असं थोडंसं असं सेट करायचं. झाले आपले बिस्किट. तळण्यासाठी मी तेल अगोदरच गरम करायला ठेवलेलं आहे. चला तर आता तळून घेऊया. तेल मस्त गरम झालेलं आहे. आता तेलात आपण सोडून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आपल्याला. मावतील तेवढं आपल्याला सोडून घ्यायचं आहे तेलात. हे बघा, आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला ह्याला तळून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनटं झाल्याच्या नंतर आपल्याला याला चमच्यानेच परतायचं आहे. तेलात घातल्याच्या नंतर एकदम सॉफ्ट होतात, तर काळजीपूर्वकच तुम्ही परतून घ्या, उलट पुलट करून घ्या. ते बघू शकताय मस्त असं तळत आहेत, अप्रतिम दिसत आहेत तेलात गेल्याच्या नंतर आपले बिस्किट्स.
उलट पुलट करून आता आपल्याला तळून घ्यायचं आहे. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय मस्त, बघू शकताय मस्त असा कलर आलेला आहे. आता आपण ह्याला काढून घेऊया. तेल सगळं नितळून देऊन काढून घ्यायचं आहे. अप्रतिम दिसत आहे. बबल्स कमी झाले की आपण याला काढून घेणार आहोत. थोडंसं काढते वेळेस सावधगिरीनेच काढा, कारण मऊ पडलेले असतात अजून हे. थंड झाल्याच्या नंतर कडक होतात. बघू शकताय मस्त अप्रतिम दिसत आहे. अशाच पद्धतीने सगळेच मी बिस्किट आता तळून घेणार आहे. बाहेरून आणून खाण्यापेक्षा घरातल्या घरात आता आपण बनवू शकतोय. तर अशाच पद्धतीने नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. धन्यवाद.